सेलिब्रिटीच्या मुलांकडे नेहमी सर्वांचं लक्ष असतं. आता अशीच एक सेलिब्रिटी स्टार किड आहे जी सध्या सोशल मीडियावर चांगलीच व्हायरल होतंय. तिचं नाव आहे जनाई भोसले. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की जनाई भोसले नेमकी आहे तरी कोण? तर ती आहे महान गायिका आशा भोसले यांची नात. काही दिवसांपूर्वी आशा भोसले आणि त्यांची नात जनाई हे दोघे एका कार्यक्रमात आले होते, तेव्हा जनाई खूपच सुंदर दिसत होती. तिचा व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल झाला आणि या व्हिडिओवर नेटकऱ्यांना कमेंट येत आहे. कुणी म्हणतं आहे की तिचे डोळे ऐश्वर्यासारखे आहेत, तर कुणी म्हणत आहे की तिचं नाक आणि डोळे काजोलसारखे आहेत. एकूणच एखाद्या अभिनेत्रीपेक्षा लोक तिला जास्त सुंदर म्हणताय. परंतु जनाई भोसले ही एक अभिनेत्री नसून तिच्या आजीप्रमाणेच एक गायिका आहे. तिचे इंस्टाग्रामवर सहा हजार फॉलोअर्स असून ती नेहमी आपल्या गाण्यांचे व्हिडिओ सोशल मीडियावर अपलोड करत असते. आजीप्रमाणे तिलाही गाण्याचा वारसा मिळाला आहे. तर तुम्ही ऐकलंय का जनाई भोसलेचं गाणं? नक्कीच कमेंट करून सांगा आणि अशाच नवनवीन माहितींसाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.